Hello and welcome to Baby Viraj channel. आज इथे आपण बनवलेला आहे गुळ आंबा. त्यासाठी इथे मी कलमी आंबे घेतलेत. कलमी आंबे म्हणजे जे असे लांब असतात ते, कारण ते जास्त आंबटही नसतात आणि टेस्ट पण त्याची चांगली लागते. तिथं व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे. थोड्या वेळ मी इथे पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते फ्रीजमधून काढल्यानंतर, कारण की त्याच्यामध्ये चीक वगैरे असतो ना. त्याच्यानंतर हे देठ जे आहे ते आपल्याला कट करायचे, कारण की याच्यामध्ये भरपूर प्रमाणात चीक असतो. जर ताजे असले तर जास्त असतो. तर इथे आपल्याला पील ऑफ करायचं आहे. पील ऑफ म्हणजे जी स्किन आहे ती सगळी आपल्याला काढायची आहे. कारण काय आहे की हे थोडंसं कडक आहे ना स्किन त्याची, त्याच्यामुळे थोडासा जोर द्यावा लागतो, त्याला थोडासा वेळ लागतो. तर तुम्हाला थोडीशी इथे मेहनत करावी लागेल की पटकन ते बटाट्यासारखं निघत नाही, थोडंसं याला जोर द्यावा लागतो आणि मग हे निघतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीन मी फक्त घेतले, जवळपास 1 किलो आहे हा आंबा. आणि मार्केटमध्ये तर आंबे आलेलेच आहेत, म्हणजे खाण्याचे आंबेसुद्धा हापूस वगैरे पण खाऊन झालेला आहे. तर आता याचं आपल्याला गुळांबा बनवायचा आहे. त्यासाठी मग मी इथे 1 किलो म्हटलं, कारण की इथे वातावरण जे आहे ना गरमी आहे, त्यामुळे टिकतो की नाही टिकतो मला माहीत नाही. तर इथे मी पूर्ण पील ऑफ करून घेतलं आहे, म्हणजे याची स्किन काढून घेतली आहे. आता आपल्याला किसायचं आहे, जसं आपण गाजर किसतो त्याच पद्धतीने आपण किसायचं. तुम्हाला किती जाड पाहिजे की कसं पाहिजे ना त्याप्रमाणे ग्रेट करायचं आहे. तर मी इथे मीडियम <clears throat> होल्सवालं जे असतं त्याच्यामध्ये मी आता हे ग्रेट करणार आहे, म्हणजे त्याचं मी किस काढून घेणार आहे सगळा. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं बघायला पाहिजे, कारण की याच्यामध्ये ना कोय पण असते, अधूनमधून निघते, तर कोयसुद्धा आपल्याकडे लक्ष द्यायचं आहे. ती कोय आपल्याला म्हणजे ती नाही आपल्याला ग्रेट करायची. तर हे बघा, इथे मी ती ब्लॅक कलरची कोय मला दिसली आणि मग मी नाही तर मग ते थोडासा कडू कडू असं लागतं आपला गुळांबा, किंवा टिकतो की नाही माहीत नाही, पण बरेच जण कोयसुद्धा खातात, कोयची भाजी करतात, कोय चटणी करतात. तर इथे मी साधारण इथे तिन्हीचे तिन्ही आंबे व्यवस्थित असे किसून घेतलेत, आंबे म्हणण्यापेक्षा कैरी. आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी हे किस जो आहे आपला तो मी टाकणार आहे. आता मी गुळांबा करणार आहे म्हणजे मला गूळ हवा आहे. तर इथे एवढा म्हणजे अर्धा समजू शकतो, अर्ध पातेलं. तर अर्ध पातेलं जर माझं किस असेल तर मला अर्धच पातेलं किंवा अर्ध्यापेक्षा थोडं जास्त असा गुळाचा किस करायचा आहे. आता पूर्ण अखंड गूळ आपल्याला कुटून बिटून नाही घ्यायचा, चाकूनी आपण याचं बारीक बारीक करून घेणार आहोत पावडर फॉर्ममध्ये, किंवा मग तुम्ही किसणीने किसलं तरीही चालेल, पण बेस्ट आहे की चाकूनी करा. <clears throat> किसणीने करायला गेलं ना ते खूप चिकट होतं, मग ते पुन्हा होत नाही. तर मी हे चाकूनी करते, खूप सोपं आहे, रवाळ टेक्स्चर असतं याचं. आणि शक्यतो जो काळा गूळ असतो ना मार्केटमध्ये भेटतो तो घ्या, अदरवाईज व्हाईटवाला म्हणतात की केमिकलवाला असतो, अर्थात त्याचे भरपूर काय काय मिक्स असतंच कुठल्या ना कुठल्या गुळामध्ये, बट शक्यतो जर ब्लॅक कलरचा घेतला तर त्याचा कलर चांगला येतो. आता हे मी एका कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि मी जो किसलेला गूळ आहे त्याचं प्रमाण व्यवस्थित असण्यासाठी आता पुन्हा मी हे पातेल्यामध्ये काढून घेते. म्हणजे काय की माझं जे प्रमाण असेल ते बरोबर असलं पाहिजे.
तर इथे मी जेवढा गूळ घेतला होता तो सगळाच किसलेला आहे, तो अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी होता. आणि इथे जेवढं पातेल्यामध्ये मावतंय ना तेवढं, मावतं म्हणण्यापेक्षा जेवढा आपला किस होता तेवढं मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडासा जास्तच आहे पण चालेल मला, कारण की तो थोडासा आंबट गोड असा लागला पाहिजे त्यामुळे. ओके, आता हे आपण गॅसवर ठेवायचं आहे. फ्लेम एकदमच लो पाहिजे, म्हणजे जो एकदम स्लोवाला गॅस असतो ना त्याच्यावर ठेवायची आहे <clears throat> आणि लो फ्लेमवर ठेवायची. काही घाई नाही आहे, कारण की याला खूप वेळ लागतो. व्हिडिओ एडिट केल्यानंतर हा फक्त 6-6.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण हा जवळपास मला अर्धा पाऊण तास लागलेला आहे. तर फक्त शिजवण्यासाठी, किसणं वगैरे तर वेगळंच. तर हे बघा, इथे तुम्हाला दिसतंय की पाणी पाणी झालेलं आहे आणि पाणी याचं जे आहे ना ते पातळ आहे, म्हणजे कैरीचं पण पाणी होतं, गुळाचंही पाणी होतं. आता काय, ह्याच पाण्यामध्ये हे शिजवायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, जोपर्यंत पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं तसंच हलवत राहायचं आहे. गूळ आहे खूप पटकन खाली चिटकतो, ॲल्युमिनियमचं भांडं असेल, पातेलं असेल तुम्हाला तर त्याच्यावरही ते खूप पटकन चिटकतं, त्याच्यामुळे कंटिन्युअसली याला फिरवावं लागतं. बरेच <clears throat> तुम्हाला असं वाटत असेल की याला फक्त लिक्विड होईपर्यंत आपण कुठेतरी बाकीचं काम करू, ते नाही, तुम्हाला सगळं सोडून फक्त हे हलवायचंच काम करावं लागतं, कारण की त्याला खाली चिटकल्याला लगेच सुरुवात होते आणि जळकट, कारण की गूळ आहे तर तो पटकन कडू पण होतो, त्यामुळे ना आपल्याला बिलकुल हे जळू द्यायचं नाही. आणि तुम्ही बघू शकता की आता हे एकदम घट्ट होत चाललंय, म्हणजे आपला जो गुळंबा आहे तो चांगला आता शिजतो आहे या गुळाच्याच पाण्यामध्ये. तर हे व्यवस्थित पूर्ण आटलं ना की तुम्हाला चेक करायचं आहे, एक तार तुम्हाला बघायची की एक तार येते का, जर नसेल येत तर तोपर्यंत चालवा. पुन्हा आता याचं बघू शकता थोडं थोडं याच्यात मला अजूनही पाणी दिसतंय, तर हे पटकन होऊन जाईल, म्हणजे कमी होऊन जाईल पाणी याच्यामधलं, पण तरीही मला आता हे लास्ट स्टेज आहे. आता काय आहे ना की तुम्हाला जर असं वाटलं अरे थोडंफार तर राहायलाच पाहिजे, पण असं नाही आहे, नाहीतर काय होतं हे टिकणार नाही, याच्यामध्ये मॉइश्चर जर राहिलं तर लगेच त्याला बुरशी येते. त्यातल्या त्यात मी जिथे राहते ते मुंबईसारख्या एरियामध्ये तर खूप ह्युमिड क्लायमेट आहे, त्याच्यामुळे खूप पटकन याच्यामध्ये गरमी आहे तर पटकन बुरशी येऊ शकते. त्यामुळे मला हे व्यवस्थित शिजवणं जास्त गरजेचं आहे आणि मला हे पटकन संपवायचं पण आहे, कारण की मी खूप जास्त नाही बनवलेलं, मी पण ट्रायल अँड एरर याच्या आधी पण मी केलं आहे, पण मुंबईसारख्या ठिकाणी आता हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, एकदम व्यवस्थित एक तार जी आपण म्हणतो ना ती एक तार सलग अशी किती तुम्ही स्ट्रेच करा ती बराबर येते. याचा अर्थ हे की आपला जो व्यवस्थित गुळांबा जो आहे तो शिजला गेलेला आहे आणि आपला गूळ जो आहे तो सुद्धा व्यवस्थित झालेला आहे गुळांबा. तर आता हे तुम्ही शक्य असेल ना तर काचेच्या बरणीत काढा. माझ्याकडे काचेची बरणी नाही, कारण की विराज छोटा आहे म्हणून मी काचेच्या बरण्या वापरत नाही. तर मी इथे प्लास्टिकच्या एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवणार आहे आणि मी बाहेरच ठेवणार आहे स्टोअर करून, याला फ्रीजमध्ये वगैरे स्टोअर नाही करायचं. व्यवस्थित साईडचं जे आहे सगळं काही काढून घ्यायचं आणि मस्तपैकी उन्हाळा आहे, आंबे अवेलेबल आहे म्हणजे कैऱ्या अवेलेबल आहेत, तर भरपूर काही काय बनवून खाऊ घाला मुलांना. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.